हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे त्या नावामागचं ओझं. आईच्या कपाटात कपडे आवरताना मला एक जुनी वही सापडली. तपकिरी कव्हर, थोडी फाटलेली आणि कोपऱ्यांवर ओलसरपणाचे डाग. पानं पलटताना पहिल्याच पानावर एक नाव पुन्हा पुन्हा लिहिलेलं होतं, माया, माफ कर. काही पानांनंतर पुन्हा तेच, माया, माफ कर. मला झोप लागत नाही. शेवटी एका पानावर फक्त एकच वाक्य, माया गेली, पण मी अजून जिवंत आहे. शिक्षा भोगतोय. ते हँडरायटिंग बाबांचं होतं. हृदय धडधडायला लागलं. माया कोण होती आणि माफ कर का लिहिलं होतं? त्या रात्री झोप आली नाही. वहीचं ते एकेक पान मनात घोळत राहिलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी धैर्य गोळा करून आईकडे विचारलं, आई, ही वही पाहिली तू? यात सतत माया नाव लिहिलंय. आई काही क्षण शांत राहिली. तिच्या डोळ्यात पाणी होतं, पण आवाज स्थिर ठेवण्याचा प्रयत्न करत म्हणाली, ती जुन्या काळाची गोष्ट आहे. त्या गोष्टीत मी परत जायचं नाही. मी आग्रह केला, आई, मला माहीत असावं असं वाटतं. बाबांनी कोणाला एवढं का माफीनामा लिहिला? आई उठली, खिडकीकडे पाहत म्हणाली, कधी कधी काही सत्य सांगितली की आयुष्य उद्ध्वस्त होतं. म्हणून लोक शांत राहणं पसंत करतात. पण तिचं ते उत्तर मला आणखी अस्वस्थ करणारं ठरलं. मी गावातल्या जुन्या शेजाऱ्यांशी बोलायचं ठरवलं. माया माझ्या काकूने सांगितलं, तुझ्या आईची एक लहान बहीण होती ना, माया नावाची? पण ती अनेक वर्षांपूर्वी गाव सोडून गेली. कोणालाच ठाऊक नाही ती कुठे गेली. हे ऐकून अंग शहारलं. वहीतील माया म्हणजे आईचीच बहीण. मग बाबांनी तिचं नाव का लिहिलं होतं आणि माफ कर का? त्या रात्री मी वही पुन्हा चाळत होते. शेवटच्या पानांमधून एक छोटासा कागद खाली पडला. त्यावर लिहिलं होतं, जर हे कोणी वाचत असेल तर समजून घे की मी पाप केलं, पण ते पाप मनाचं होतं, शरीराचं नाही. माया माझं पहिलं प्रेम होती, पण तिच्या बहिणीवर, तुझ्या आईवर तुझ्या आईबरोबर माझं लग्न ठरलं आणि त्या दिवसानंतर मी दररोज मरत राहिलो. माया गेली आणि मी आतून कोसळलो. म्हणून माफ कर. दोघींनी.
हे वाचून माझं हृदय द्रवून गेलं. बाबा म्हणजे आईच्या बहिणीवर प्रेम करत होते. पण समाज, घर आणि कदाचित आईच्या आई-वडिलांच्या इच्छेमुळे त्यांनी दुसरं लग्न स्वीकारलं आणि त्यानंतर आयुष्यभर त्या अपराधी भावनेत जगले. मी ते पत्र आईसमोर ठेवलं. ती बराच वेळ काही बोलली नाही. मग हळूच म्हणाली, "हो, मला सगळं माहीत होतं. माझ्या लग्नाआधीच मला कळलं होतं की बाबांचं मन माझ्याकडे नाही. पण आई-बाबांच्या प्रतिष्ठेसाठी मी ते लग्न केलं." माया माझ्यावर रागावली. घर सोडून गेली. काही वर्षांनी तिचं पत्र आलं, "तू जिंकलीस, मी हरले." त्या दिवसानंतर ती कधी परत आली नाही. आईचा आवाज थरथरत होता, "तुझे बाबा तिच्या जाण्याला स्वतःला जबाबदार मानत राहिले, म्हणून ती वही, तो माफीनामा." आईने वही हातात घेतली, डोळ्यांवर ठेवली. कधी कधी क्षमा मागणं पुरेसं नसतं. काही जखमा वेळही भरून काढू शकत नाही. त्या दिवसानंतर आई दर संध्याकाळी बाबांच्या फोटोसमोर वही ठेवून एक दिवा लावत असे. मी विचारायचे, "आई, अजूनही त्यांना माफ नाही केलंस का?" ती हसत म्हणायची, "माफ केलं मी, पण त्यांनी स्वतःला नाही केलं." कधी कधी तिच्या डोळ्यां ओठांवरून हळू आवाजात ऐकू यायचं, "माया, माफ कर." तेव्हा मला जाणवलं, ही कथा फक्त एका पुरुषाच्या अपराधीपणाची नव्हती, तर तीन आयुष्यांच्या न बोललेल्या भावनांची होती. एकाच क्षमेसाठी झगडणाऱ्या तीन आत्म्यांची. वर्षांनी आई गेली. तिच्या वस्तू आवरताना ती वही मला पुन्हा सापडली. पण यावेळी शेवटच्या पानावर एक नवीन वाक्य होतं, "माया आणि माधव दोघांनाही माफ केलं." ते आईच्या हस्ताक्षरात होतं. आणि त्या दिवशी पहिल्यांदा मला जाणवलं, कधी कधी प्रेम अपूर्ण राहूनही पूर्ण होतं, कारण त्याचं खरं रूप क्षमेत लपलेलं असतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.